आपलं तन मन सर्व अर्पून अशीच तर असते ना साईवारी. प्रकारचा स्वर्गप्रवास आहे.
प्रथमतः महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना आज मी वंदन करतो. मानाचा मुजरा करतो.
सायकल प्रवास बंद करून पदयात्रा काढूया.
हजार तीनला पालखी सुरुवात झाली.
मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा सोहळा दोन हजार पंचवीस, श्री दत्तसाई मंदिर, आंबोली, अंधेरी पश्चिम या मंदिराचे साई सेवेकरी आपलं तन मन सर्व अर्पून आठ दिवस या पालखीमध्ये सेवा देण्याचं काम करतात. कुठलाही पदयात्री याला कुठलीही दुखापत होऊ नये, त्याशिवाय त्यांचं खाण्याची व्यवस्था व्यवस्थित व्हावी, पाण्याची व्यवस्था, तसंच झोपण्यासाठी रात्रीची व्यवस्था आणि राहिलेला पदयात्री याला स्पॉटवर व्यवस्थित घेऊन येणे, या सर्व आयोजनाचं काम हे सेवेकरी करत असतात. का करत असतात? तर त्यांच्या मनात कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसतो किंवा कुठल्याही प्रकारचा गर्व नसतो. तर हे सेवेकरी याचसाठी करत असतात की जो साई पदयात्री चालत जात असतो त्याला व्यवस्थितरित्या शिर्डीपर्यंत घेऊन जाणे आणि साई दर्शन घडवणे, हीच तर खरी साई सेवा आहे. साईवारी करणं म्हणजे हे कोणाचंही काम नाही. अशीच तर असते ना साईवारी. या साईवारीमध्ये एकमेकांना मदत करून, एकमेकांशी संलग्न होऊन, कुटुंबाप्रमाणे राहून ही पदयात्रा घडवली जाते आणि ही पदयात्रा शिर्डीपर्यंत साईच्या चरणापर्यंत जाते. तर आजच्या या ब्लॉगमध्ये श्री दत्तसाई मंदिर आंबोली अंधेरी पश्चिम या मंदिराचे सर्व सेवेकरी यांचा हा ब्लॉग असणार आहे. तर या ब्लॉगमध्ये आपले बंधू श्री अमित रावले यांनी मला सांगितलं की हा ब्लॉग आज तू माझ्यासाठी दे, आज या ब्लॉगचं नियोजन संपूर्ण मी करेन तुझ्या माध्यमातून, म्हणजे माझ्या माध्यमातून ते संपूर्ण नियोजन करणार. तर आजचा हा ब्लॉग आज सेवेकरींसाठी असेल तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा की हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचावा. साईवारी काय असते ती लोकांपर्यंत समजून दे. साईबाबांचं महात्म्य अगाध आहे हे लोकांना समजून दे. साईवारी करणं म्हणजे एक प्रकारचा स्वर्गप्रवास आहे. हा स्वर्गप्रवास जसा आम्ही अनुभवतोय तसा तुम्ही देखील अनुभवाल. माझ्या या यूट्यूबच्या व्हिडिओद्वारे तुम्ही तुम्हाला असा अनुभव नक्की देत असेल की मी या पदयात्रींच्या सोबतीला आम्ही स्वतःच चालतोय, बरोबर ना? जर असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला रिप्लाय द्या आणि या व्हिडिओला लाईक करा. तर आजचा व्हिडिओ आजचा जो व्हिडिओ आहे आपण सर्व सेवेकरींसाठी देतोय. त्याशिवाय या या मंडळात असे साई भक्त आहेत की ज्यांनी बरीच अशी मदत केलेली आहे. सर्व साई भक्तांपर्यंत कुठलं ना कुठलं काहीतरी साधन पोहोचलं पाहिजे. साई सर्व साई भक्तांची तळमळ ही त्याच मंडळातल्या साई भक्तांना असते. तर असे पण साई भक्त आहेत, त्यांचा सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सर्व मार्गदर्शन अमित रावले करतील. आजचा हा ब्लॉग थोडा मोठा होऊ शकतो, पण संपूर्ण ब्लॉग तुम्ही बघा. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. या पालखी सोहळ्यात अशा एका व्यक्तिमत्वाचं नाव घ्यायचं आहे की ज्यांनी या पालखीला पूर्ण समर्पण केलं.
नमस्कार. प्रथमतः महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना आज मी वंदन करतो, मानाचा मुजरा करतो. कारण त्यांचं नाव यासाठी घेतलं मी, कारण त्यांचा वारसा घेऊनच बरेच जण आपापल्या व्यक्तिमत्वाला, व्यक्तींना पुढे नेत असतात. आणि पालखीच्या माध्यमातून ज्या सगळ्या साई भक्तांना एकत्र आणण्याचं काम ज्या श्री सत्य दत्तसाई मंदिराच्या मार्फत केलं गेलं ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके सुरेश दादा, त्यांना आम्ही दादा म्हणतो, त्या सगळ्यांचे लाडके दादा होते. त्यांनी एक कल्पना केली, एक अशी कल्पना आणली की सगळेच साई भक्त थोडे थोडे विखरून थोडे थोडे असेच चालत जात आहेत, पण सायकलने जात आहेत, सगळे चालू होत आहेत. पण त्यांनी एक संकल्पना आणली अशी की सगळ्यांना एकत्र घेऊन साई भक्तांनी पदयात्रा करायची. आणि ही संकल्पना दोन हजार तीन साली त्यांनी आणली आणि त्यांना सगळ्या साई भक्तांनी दुजोरा दिला. एक छत्रछाया म्हणतो ना, त्या छत्रछायेखाली सगळ्यांना एकत्र आणलं. आपलं कुटुंब आणि कुटुंबाचे प्रमुख म्हणून त्यांनी वेळोवेळी जे काय देणं होतं, जे काय करण्यासारखं होतं ते सगळं केलं. आपलं वयाचं भान ठेवलं नाही कधी. सगळ्या मुलांची काळजी आपल्या मुलांसारखीच घेतली. आज त्यांचे चिरंजीव आपल्याकडे इथे आहेत, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांचा वारसा आज पुढे नेत आहेत. कारण सुरेशदादा मोरे हे आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांच्या आठवणी काही केल्या जाता जात नाही, त्या कायम असतात. त्यांनी तो वारसा आपला चिरंजीव आपल्याकडे चेतन मोरे आहेत, ते हा वारसा अगदी म्हणजे तेही आपला कामधंदा सांभाळून गेली. म्हणजे मी सांगायचं एवढंच आहे की वर्षभर कोणतरी एकत्र नसले तरी पालखीच्या निमित्ताने जे सगळे साईभक्त एकत्र येतात त्यांची काळजी घेणं खूप महत्वाचं असतं. कारण हे दहा दिवस वर्षातले दोनशे पासष्ट दिवसातून मायनस केल्यावर उरलेले दहा दिवस हे आमच्यासाठी खूप महत्वाचे असतात. त्याची आम्ही वाट आतुरतेने पाहत असतो आणि त्याच्यासाठीच जो वारसा दादानी चालवला आहे तोच वारसा चेतन दादा पुढे नेत आहेत. मला असं वाटतं की चेतन दादा तुम्ही सुद्धा या वारसाबद्दल जरा पुढे बोलावं.
सगळ्यांचा आभार. एक पहिला सायकलने जायचो दहा वर्ष, तात्या आम्ही दहा वर्ष आम्ही सायकलने गेलो. माझे बाबा बोलले की बाबा काय सायकलने जातात तुम्ही, सात जण जातात, आठ जण जातात, काय बोल बोल. तुम्ही सात जण जातात, आठ जण जातात, फक्त सात आठ जण जात आहेत. बोललो आपण काय करूया, यावेळी सायकल प्रवास बंद करून पदयात्रा काढूया. त्या पदयात्रेला, पहिल्याच पदयात्रेला जवळजवळ साठ पोरं होती. त्यानंतर आता आज साडेतीनशे पोरं आहेत. पन्नास तर फक्त स्टाफच आहे त्या पालखीला सांभाळायला. त्यात पदयात्रेचा पण खूप चांगला सहभाग आहे आणि त्यांनी त्यांना त्यांनी पण आम्हाला चांगला सपोर्ट केला. तर त्यांनी आम्हाला सपोर्ट केला नसता तर इथपर्यंत हे झालं नसतं, हे वीस वर्ष झाले नसते. हा, पालखीमध्ये तू तू मे मे होते, ते कसं असतं ते तेवढ्या पुरते असतं, पण घरी आल्यावर हे सगळं विसरून परत एकत्र येणं, आणि ते आम्हाला खूप बरं वाटत होतं की काय होऊन ते. पण प्रत्येक वर्षी जेव्हा तेरा तारीख किंवा जानेवारीला एक महिना असायचा तेव्हा सगळे पोरं येऊन त्या पालखी आपली येणार आहे, निघणार आहे, आणि म्हणजे आम्हाला काय बोलायची गरज नाही लागायची, ते लोक स्वतःच नाव द्यायला. मग आम्ही पण बोललो ठीक आहे, बोललो हा वारसा आता पुढे हळूहळू एक एक तयार होत आहे आणि खूप असे कार्यकर्ते तयार झाले, त्यांनी आपल्या पालखीला खूप सपोर्ट केला. त्यामुळे त्या पदयात्रेचा तर पहिला आभार. आता हे हे लोक पण आमच्याबरोबर बावीस वर्ष आहेत, संजय, राजू, त्यांना पण जेवढ्या पालखीला वर्ष झाले असेल तेवढे हे आले. म्हणजे ह्या लोकांनी पण आम्हाला वेळोवेळी चांगला सपोर्ट केलाय, चांगला सल्ला दिलाय. त्याला आम्ही आमच्यानी जर होत असेल तर आम्ही केलाय, नाही होत असेल तर सरळ नाही सांगितलं, हे बरोबर आहे. बाकी आता तात्या आहेत, तात्यांनी पण आम्हाला खूप प्रोत्साहन दिला, त्यांनी पण आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि तो पण एवढा वय होऊन चालतोय हे आम्हाला हॅट्सऑफ आहे. तो कधी गाडीत बसायला बघत नाही, तर पाय दुखतोय त्याचा, सायकल वरून तो दहा वेळा पडला असेल पण सायकलचा प्रवास कधी सोडला नाही त्याने. अशी लोक आहेत, त्यामुळे आम्हाला पण खूप स्फूर्ती येते की बाबा हे चालू दे, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालू दे. आता काय पहिल्यासारखी पोरं तशी राहिली नाहीत, वेगवेगळे पोरं वेगवेगळ्या लाईनीला गेल्या किंवा कामाचा थोडा हे आहे, सुट्ट्या भेटत नाही. आणि आजकाल मी पण बोलतो की बाबा पहिला काम बघा, नोकरी करून जबरदस्ती नोकरीला लात मारून तुम्ही साईबाबा काय बोलत नाही की या, तुम्ही एक दिवसाचा प्रवास करून पण पालखी करू शकता. म्हणजे एक पदयात्रा करून एक पालखीचं दर्शन बोललं ते एक दिवसाचा प्रवास करून पण साईबाबांचं दर्शन घेऊ शकता. त्यामुळे मी बोलतो पहिला आपला नोकरी सांभाळा, त्यांना सुट्टी भेटत असेल त्यांनी पालखीला जरूर या. जबरदस्ती मी नोकरी सोडून पालखीला येतोय हा सल्ला नाही.
त्याचप्रमाणे आपल्या मंडळाचे श्री तात्या यांच्याबद्दल अमित तू बोल, नंतर मग तात्या बोल.
तात्यांबद्दल सांगायचं म्हटलं एक असं महत्व आहे की ते कोणाचं तरी नाव घेतलं तरी सांगणं बोलणं खूप कठीण आहे, कारण शब्दाच गणना करता येणार नाही प्रत्येक साई भक्ताची. कारण या कुटुंबामध्ये येणारा साई भक्त हा फक्त आपल्या कुटुंबाचा विचार करून येत नाही, दहा दिवस हा आपल्या सगळ्यांच्या कुटुंबाचा विचार करतो. तिथे कोणाला लागलं म्हणजे मला लागलं तर त्याचं दुःख या सगळ्या साई भक्तांना होतं. एवढी एक आमच्याकडे बॉन्डिंग झालेलं आहे आमच्या सगळ्यांचं. आणि तात्यांबद्दल सांगायचं झालं तर तात्यांनी मुळात आम्ही जरी चेतन दादा म्हणाला की आम्ही आहोत, आम्ही जरा अंधेरीपासून थोडे लांब आहोत ठाण्यापासून, पण मनाने आणि सगळ्यांनी एकत्र आहोत. पण त्या एकत्र आणण्याचं काम तात्याने केलं. तात्याने वेळोवेळी आम्हाला ज्या सूचना द्यायच्या होत्या, ज्या काय सांगायच्या होत्या, म्हणजे सगळ्यांची बॉन्डिंग आहे नाही असं नाही, पण तात्यांची एक जवळीक होती. तात्यांनी साईंची कल्पना, साई रथांची कल्पना आमच्याकडे केली. अगोदर सगळं कॉलेज वरनं सगळे जात होते, कॉलेज वरनं नंतर नंतर टेम्पोमध्ये आले, टेम्पो म्हणल्यानंतर त्याच्यात एक वेगळ्या प्रकारचं भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं ही संकल्पना आली. राजू आहे, संजय आहे यांच्या माध्यमातून. आणि हा जो आता तुम्ही साईरथ बघता, इथे आपण सगळीकडे दर्शन घेतायत, आस्वाद घेताय, तो साईरथ बनवायला सुद्धा आम्हाला कमीत कमी महिना लागतो सुरुवात व्हायला. जसे साई भक्त पदयात्रेसाठी एक महिन्याची वाट बघतात, तसं ही संकल्पना करण्यासाठी, हे सगळं स्ट्रक्चर उभं करण्यासाठी साई रथाचं आपण एक महिना लागतो. त्यावेळेला हे प्रत्येक रविवारी शनिवारी त्या आंबोलीतून इथे येणं, या सगळ्यांना एकत्र आणणं साई भक्तांना आणि ते तयार करणं, परत हे करून आंबोलीत जाऊन जी साई भक्तांसाठी पदयात्रेसाठी असणारी तयारी आहे, म्हणजे चेतन दादा असतील, भरत मामा असतील, सडऊ मामा असतील, या सगळ्यांना एकत्र घेऊन तिकडची तयारी करणं हे साधं सुद्धा काम नाही. आपलं घरची सगळं प्रपंच सांभाळून हे सगळे साई भक्त हे सगळ्याचं काम करतायत आणि त्याला त्याची गणना कुठे होणार नाही. आणि तात्यांच्या बाबतीत मी तेच सांगेन, तात्यांनी सगळ्यांचा सगळं सांभाळून सगळं केलेलं आहे, म्हणजे सगळ्यामध्ये सगळं झालं असं मला वाटतं. तात्या तुमचं मत? तात्या तात्या काय बोलणार नाहीत, एवढं सगळं बोलताना आपण आपल्या काकांची सुरेश मोरे, विलास मोरे, विलास मोरे यांना आम्ही भाई म्हणायचो. त्या भाईंनी सुद्धा म्हणजे जशी यांच्या वडिलांनी प्रत्येकाची काळजी घेतली, त्यांच्या खांद्याला खांदा लावून ते सुद्धा म्हणजे ज्या वेळेपर्यंत आमच्या दुर्दैवाने असं झालं की ते आमच्यामध्ये आता नाही आहेत, पण ज्या ज्या वेळेला ते होते साई भक्तांची, पदयात्रींची, सगळ्यांची काळजी घेतली. आता दादा म्हणाला की पन्नास साई सेवकच असतात, त्यांची सुद्धा काळजी त्यांच्यावरच असते. पण या सगळ्या गोष्टींची देखभाल करणं साधी सुधी गोष्ट नाही, कारण प्रत्येकाचे इथे मला वाटतं साडेतीनशे चारशे जण आहेत, त्या प्रत्येकांच्या आई वडिलांनी या साई दत्त दत्त साई मंदिर आहेत जे हे हितचिंतक आहेत त्यांच्या विश्वासावर सगळ्यांना पाठवलेलं आहे. बऱ्याच घटना आम्ही या वीस वर्षात बावीस वर्षात ऐकल्या आहेत, पण हे सगळं न करता ही वाटचाल आता पंचवीसव्या वर्षाकडे आता आपली जाते आणि तो पंचवीसावा रौप्य महोत्सव वर्ष सुद्धा खूप वेगळ्या मोठ्या तुमच्याकडे येणार आहे, वेगळ्या मोठ्या प्रसंगाने तुम्हाला दिसणार आहे ती. तो प्रसंग एक म्हणजे आगळा वेगळा असणार आहे, सोहळा असणार आहे तो वेगळ्या पद्धतीचा. आणि तो बघण्यासाठी मला वाटतं आम्हाला आता पुढची दोन तीन वर्ष वाट बघावीच लागणार आहे. पण त्याची तयारी आम्ही आता या वर्षापासूनच सुरुवात केलेली आहे की तो सोहळा चांगल्या पद्धतीने व्हावा आणि व्यवस्थित व्हावा. आम्ही दादा म्हणायचो पण नाव त्यांचा गणपत. ज्या वेळेला पालखी सुरू झाली तेव्हा वयाचं कुठलंही भान नव्हतं. मला वाटतं तेव्हाही त्यांचं वय भरत होतं, पण हा म्हणजे सत्तरच्या वर्षी पंच्याहत्तर. त्यावेळेला जेव्हा चाल दोन हजार तीन ला पालखी सुरुवात झाली त्यावेळेला ते आमच्यावर चालत होते. आणि मला वाटतं तेव्हाची वाट मार्ग म्हणजे एखादा गावी म्हणजे वाट मार्ग जाताना आपण तेव्हा चालत जाण्याची वाट दादांनी दाखवली, त्यांच्या वडिलांनी दाखवली. मला तीन वर्ष त्यांचे कंटिन्यू आपल्याबरोबर इथून चालत जाताना तेव्हा रस्ता खराब होता, त्या रस्त्याच्या अडचणीमध्ये दादा सोबत होते, कायम चालायचे एकदम घालून. म्हणजे त्यांनी ठेवलेला वारसा तोही याच्याकडे दिलेला आहे. असं नाही की हा स्वतःहून आलाय, स्वतःहून आलाच आहे, पण आपल्या वडिलांचा दादांचा पण वारसा आहे, तो पण कसा निभवायचा हे पण त्यांनी बघितलेलं आहे. मुद्दा म्हणून मी त्यांचं नाव घेतोय, कोणाला विसरणार नाही. जसे ब्लॉक म्हणतील तसे प्रत्येकाची नावं येत जातील. सगळ्यांची माहिती आपण घेतोय, सगळ्या साई सेवकांची. आणि हे आपले दादा, याबद्दल तुम्हाला जरा कमी सांगायला लागेल का? नाही नाही, कारण ते पुरणार नाही. तर म्हणजे एवढं मोठं सांगणं या ब्लॉकमध्ये पुरणार नाही. हे प्रत्येक वेळेला म्हणजे सगळेजण साई सेवक म्हणून प्रत्येकाची काळजी घेत आहेत. मंग्या दादा हे असं व्यक्तिमत्व आहे, त्यांचा स्वतःचा टेम्पो आहे, कुठलाही विचार न करता, म्हणजे कॅटरसचा स्वतःचा मला वाटतं व्यवसाय आहे. आणि त्या माध्यमातून आपलं सगळं सोडून, धंदा सोडून पण हे दहा दिवस इथे येतात, ते फक्त एक साई भक्त म्हणून येत आहेत, साईंची सेवा करायची म्हणून येत आहेत. जेवणाचं लागणारं सगळं साहित्य हे काय कमी नसतं, एवढ्या साडेतीनशे चारशे पोरांचं सगळं आणायचं, ते मॅनेजमेंट करून आणायचं. मॅनेजमेंट सांगतंय म्हणून आणायचं नाही, तर आपल्या पदरचं सुद्धा काहीतरी असायला पाहिजे. कुठेही कुठल्या माणसाला कमी पडत नाही, म्हणजे सगळ्या माध्यमातून असू दे, त्या सगळ्याची सोय व्यवस्थित व्हाईपर्यंत, म्हणजे आम्हाला पोचायला आठ दिवस लागतात. नवव्या दिवशी आम्ही तिथे राहतो, दहाव्या दिवशी रिटर्न येतो. येताना सुद्धा आम्हाला मला वाटतं दत्तसाई मंदिरामार्फत जेवणाचं सगळं सोय म्हणजे केलेली असते, ती सुद्धा या दादातर्फे मला वाटतं की तयार केली जाते. करतात सगळेच, मी सांगतो सगळ्यांचं सगळं आहे, पण त्याच्यासाठी सगळ्यांचं आपलं जे काय मेहनत आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे, तो करणं महत्वाचं आहे. त्यांनी त्याची जी गाडी बघितलं, त्याची गाडी आहे मॅक्स, त्या गाडीला अशा पद्धतीने केलं की चार्जरची सोय केली आहे. कमीत कमी साई भक्त दहा पंधरा जण तिथे चार्जिंग करू शकतात. म्हणजे एवढी सुद्धा काळजी, कोणाचं काय घेणं देणं नाही. साई भक्त आता मोबाईल सगळे झाले आहे सगळीकडे, आणि त्यांना ते मोबाईल चार्ज करता यावे, घरी कम्युनिकेशन करता यावं, त्यासाठी त्यांनी मोबाईल चार्जर लावले. थोडंसं भक्तिमय वातावरणासाठी म्हणजे स्पीकर सुद्धा लावून ठेवले. या सगळ्या दृष्टिकोनातून एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक साई भक्त हा मंत्रमुग्ध होऊन आपला आनंद व्यक्त करून साईपर्यंत या शिर्डीपर्यंत पोहोचला पाहिजे, हेच एक महत्व आहे. तुला काय सांगायचं असेल अंकित दादा या साई भक्तांबद्दल? जरा
काय नाही, सगळ्यांची चांगली सोय व्हावी म्हणून हे सगळं केलेलं आहे. जेवढं जेवढं आपल्याकडनं चांगलं होईल तेवढं आपण बघायचं. आपल्याकडनं एक सेवा आहे साई भक्तांसाठी. साईराम.
ओम साईराम.